अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत एकाचा मृत्यू तर एक जण किरकोळ जखमी झाल्याची घटना Vaijapur ते शिवराई रोडवर वनश्री हॉटेल समोर एकतीस जानेवारी रोजी सायंकाळी आठ वाजेच्या सुमारास घडली. गोकुळ माधवराव व्यवहारे वय त्रेपन्न वर्षे, राहणार शिवराई असे घटनेतील मयत व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणात एक फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास अज्ञात वाहन चालकाविरोधात Vaijapur पोलिसात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. प्रकरणात भाऊसाहेब भुजंगराव व्यवहारे हे फिर्यादी आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांचे चुलत भाऊ गोकुळ व त्यांची मुलगी हे दुचाकीने Vaijapurहून शिवराईकडे जात असताना शिवराई रोडवर वनश्री हॉटेलसमोर शिवराईकडून येणाऱ्या अज्ञात वाहन चालकाने निष्काळजीपणे वाहन चालवून दुचाकीला धडक दिली. घटनेत त्यांचे चुलत भाऊ गोकुळ हे गंभीर जखमी होऊन मयत झाले, तर त्यांच्या पाठीमागे बसलेली मुलगी ही किरकोळ जखमी झाली. अपघातानंतर अज्ञात वाहन चालक घटनास्थळावरून फरार झाला. या प्रकरणात अज्ञात वाहन चालकाविरोधात Vaijapur पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा अधिक तपास Vaijapur पोलीस करीत आहेत.